नमस्कार मित्रांनो, जो व्यक्ती तुमच्या भावना समजून पण तुम्हाला जर त्रास देत असेल तर तो व्यक्ती कधीच तुमचा असू शकत नाही. वेळ, वातावरण आणि लोक सगळ्यांची एकच सवय असते. हे कधी कुठे बदलतील हे आपल्याला क कसंच समजत नाही. जर एखाद्याची किंमत करायची असेल किंवा कदर करायची असेल तर ती वेळेतच करा, कारण सुकलेल्या झाडाला किती जरी पाणी दिलं तरी त्यात जीवनात एकटं राहणं दोतोंडी लोक आणि खोट्या लोकांपासून कितीतरी पटीने चांगलं आहे. चांगल्या लोकांना ठोकर मारली तर ते कधीच तुटत नाहीत, या उलट ते विस्फरले जातील आणि ते तुमच्या आयुष्यातून निघूनही जातील. एखाद्या व्यक्तीला प्रेम देणं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे आणि एखाद्याचं प्रेम मिळवणं हा सगळ्यात मोठा सन्मान आहे. जिसे जाना है उसे जाने दो, अगर वो आज रुक गया तो कल या परसों वो चला ही जाएगा. एखाद्या स्त्रीने कितीही ठरवलं तरी ती त्या पुरुषाला कधीच विसरू शकत नाही किंवा सोडू शकत नाही, ज्याने तिला या दोन गोष्टी दाखवलेल्या असतात. पहिलं म्हणजे इज्जत आणि त्याचबरोबर तिची मनशांती. या दोन गोष्टी जर मिळाल्या असतील तर तर या गोष्टी तिच्या मनाला लागतात आणि ती स्त्री कधीच तुम्हाला विसरू शकत नाही. मग तुमच्यासोबत तिला कितीही अडचणी आल्या, लाखो अडचणी आल्या तरी ती स्त्री तुम्हाला सोडू शकत नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.